Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
नमस्कार, Samarthan Live मध्ये मी सुप्रिया दापके आपल्या सर्वांचं स्वागत करते. पालघर नगर परिषदेची निवडणूक 24 मार्चला होणार आहे, तसेच 25 मार्चला मतमोजणी आहे. त्यानिमित्ताने पालघर नगर परिषदेच्या निवडणुकीचा आढावा आपण आज या ठिकाणी घेऊया. पालघर नगर परिषदेमध्ये 47,850 मतदार आहेत. एकूण 68,000 लोकसंख्या आहे. यंदाचे वैशिष्ट्य म्हणजे 14 प्रभागांमध्ये होणारी ही निवडणूक आहे. तसेच महिला नगराध्यक्ष पद यंदा राखीव ठेवण्यात आले. ते पाहता महिला पदाधिकाऱ्यांमध्ये आणि विविध पक्षांच्या महिला कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळाच उत्साह असल्याचं शहरामध्ये बघायला मिळतंय. अर्थातच पालघर जिल्हा झाल्यानंतर पालघर नगर परिषदेची पहिलीच निवडणूक आहे, त्यामुळे पालघर शहरात एक वेगळाच उत्साह आहे. पालघर नगर परिषदेला 20 वर्ष पूर्ण झाले, मात्र गेल्या 20 वर्षात नगर परिषदेप्रमाणे पालघर शहराचा विकास झालाय का, तर याचं उत्तर शोधणं कठीण जातं. याचे मुख्य कारण म्हणजे उघड्या गटारांची समस्या जागोजागी बघायला मिळते. मनोर रोड असेल, माहीम रोड असेल किंवा लोकमान्य नगर असेल, टेंभोडे रोड असेल, अशा विविध प्रभागांमध्ये उघड्या गटारांचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात बघायला मिळतं. विशेष म्हणजे या उघड्या गटारांवर काही ठिकाणी झाकणं टाकण्यात आले, मात्र बरीचशी झाकणं तुटलेल्या स्थितीत आहेत, काही ठिकाणी तर झाकणंच नाहीयेत. याचा परिणाम म्हणजे तेथून येण्या जाणाऱ्या लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आपल्या सर्वांनाच माहितीये की पालघर शहराची लोकसंख्या गेल्या काही वर्षात झपाट्याने वाढली. इतकेच नाही तर नोकरी निमित्ताने पालघरमध्ये मुंबई किंवा डहाणूवरनं येणाऱ्यांची संख्याही मोठी आहे. या सर्वांना या उघड्या गटारांपासून स्वतःला वाचवत साईडने चालण्याची वेळ येते. मात्र नगर परिषदेकडून या उघड्या गटारांच्या बाबतीत कोणतीच योग्य व्यवस्था करण्यात आलेली नाही. पालघर नगर परिषदेच्या इमारतीत असेल किंवा पालघर शहरातील विविध भागांमध्ये स्वच्छ पालघर, सुंदर पालघर असे फलक आपल्याला बघायला मिळतात. मात्र उघड्या गटारांवरती पालघर नगर परिषदेकडे काय उत्तर आहे ह्याचे उत्तर मात्र मिळत नाही. भरीसभर म्हणजे औषध फवारणी देखील होत नसल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. आता औषध फवारणीची बिले निघतात, मात्र औषध फवारणी होते कुठे? तसंच मच्छर आणि पालघर हे एक समीकरण आहे असे लोक चिंतेने किंवा विनोदाने बोलताना दिसतात. म्हणजेच औषध फवारणी घोटाळा हा पालघर नगर परिषद क्षेत्रात चिंतेचा विषय आहे. घनकचऱ्याचा विषयही तितकासा पालघर नगर परिषदेने सोडवलेला नाही.
पाणेरी नदी ही माहीम वडराई गावातून वाहते, मात्र त्या पाणेरी नदीचा गेल्या काही वर्षामध्ये नाला झालाय. अर्थातच पाणेरी नदीच्या प्रदूषणासाठी जितकं कंपन्यांना, रासायनिक कंपन्यांना जबाबदार धरण्यात येतं तितकंच नगर परिषदही जबाबदार असल्याचं बोललं जातं. कारण पालघर नगर परिषदेकडून सांडपाणीवर प्रक्रिया करणारी कोणतीही उपाययोजना नसल्याने नगर परिषद क्षेत्रातील बरंचसं पाणी हे पाणेरी नदीत सोडण्यात येत असल्याचं माहीम वडराईच्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. यासह वाहतूक कोंडी हा देखील पालघरमधला एक मुख्य प्रश्न आहे. पालघर रेल्वे स्थानकाच्या बाहेर दिवसभर सतत वाहतूक कोंडी बघायला मिळते. रस्ता रुंदीकरण माहीम रोड झाल्याचं नगर परिषद सांगते. आता रस्ता रुंदीकरण झालंय खरं, मात्र रस्ता रुंदीकरणाचा फायदा फेरीवाल्यांनाच झालाय, कारण फेरीवाल्यांची संख्या वाढली. नगर परिषद क्षेत्राच्या जर खालती किंवा नगर परिषद क्षेत्राच्या इमारतीखाली आपण बघितलं तर फेरीवाले मोठ्या संख्येने बसलेले दिसतात. यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते आणि पालघर रेल्वे स्थानकात येण्या जाणाऱ्यांना त्याचा मोठा त्रास होतो. या स्थितीमध्ये पालघर शहराचं स्वच्छ सुंदर पालघर शहराच्या ऐवजी बकालीकरण झाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. पालघर जिल्हाचे मुख्य ठिकाण म्हणून पालघर शहराची निवड झाली. या स्थितीत जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय ही मुख्य कार्यालय पालघर शहरात आली. विविध विभागांचे मुख्य अधिकारी पालघरमध्ये येतात, मात्र त्यांना पालघर शहराशी जणू काहीच देणं घेणं नाही असं चित्र पालघर शहराचं बकालीकरण झाल्यासारखे दिसतं. यामुळे नगर परिषदेचंही शहरावर असलेलं दुर्लक्ष, जिल्हा परिषद प्रशासनाचंही असलेलं दुर्लक्ष, यामुळे पालघर शहराची अवस्था मात्र बकाल होत चालली. भरीसभर म्हणजे मच्छी मार्केटचा प्रश्न देखील नगर परिषद अद्याप सोडवू शकलेली नाही. म्हणायला मच्छी मार्केट नावाचा फलक आपल्याला जुना पालघर इथे बघायला मिळतो, मात्र प्रत्यक्षात रेल्वे स्थानकाच्या भिंतीला लागून मच्छी विक्रेते मोठ्या संख्येने बसलेले दिसतात. या मच्छी विक्रेत्यांमुळे येण्या जाणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो, कारण ही मच्छी विक्रेते दिवसभर बसलेले असतात. आता मच्छी मार्केटचा प्रश्न सोडवू असे नगर परिषद सांगते, मात्र प्रत्यक्षात तुर्तास मच्छी मार्केटचा प्रश्न सुटलेला नाही. नगर परिषदेचा इमारतीचा प्रश्नही तसाच आहे. नगर परिषद इमारत ची जर आपण स्थिती पाहिली तर अतिशय धोकादायक अशी स्थिती नगर परिषदेच्या इमारतीची दिसते. या स्थितीत नगर परिषदेचा इमारतीचा प्रश्न देखील अद्याप सुटलेला नाही. जसे हे प्रश्न आहेत तसा पाणीपट्टीचा विषय. पाणीपट्टीची बिलं ही वसई विरारपेक्षा महाग असल्याचं पालघर शहरवासियांचं म्हणणं आहे.
जोडीला गणेश कुंड ची अवस्था मात्र न बघण्यासारखी आहे. गणेश कुंडाकडे पूर्णपणे प्रशासनाचं दुर्लक्ष झालंय असंच म्हणावंसं वाटतंय. पालघर नगर परिषद क्षेत्रामध्ये आपल्याला जिल्हा परिषदेच्या जवळ एक उद्यान झाल्याचं गेल्या वर्षीपासून दिसत आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने हे उद्यान नगर परिषदेने सुरू तर केलंय, मात्र या उद्यानात मोठा आर्थिक घोटाळा झाल्याचं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. तसेच हे एकमेव उद्यान नगर परिषद क्षेत्रात बघायला मिळतं. या स्थितीत नाना नानी पार्क असेल किंवा आणखी काही उद्यानं ही नगर परिषद क्षेत्रात नाही हे म्हणावंसं वाटतंय. आता या सर्व समस्यांच्या यादीमध्ये निवडणुकीला विशेष करून जोर आलाय आणि त्यातही विरोधी पक्ष यंदा मोठ्या संख्येने सरसावले. जास्त करून काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, बहुजन विकास आघाडी यांची महाआघाडी झाल्याचं या निवडणुकीच्या निमित्ताने दिसतंय. कोणत्याही परिस्थितीमध्ये यंदा पालघरमध्ये सत्ता परिवर्तन होणारच याची महाआघाडीला खात्री आहे. इतकंच नाही तर काँग्रेसकडून महिला नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर उज्ज्वला काळे यांचं नाव पुढे येते. काँग्रेसचा महिला नगराध्यक्ष पद होणार हे यावर काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे आणि बहुजन विकास आघाडी यांना ठाम विश्वास आहे. कारण गेल्या 5 वर्षात शिवसेनेच्या कारकिर्दीला येथील जनता पूर्णपणे कंटाळल्याचं महाआघाडीचं म्हणणं आहे. या स्थितीमध्ये यंदाच्या निवडणुकीमध्ये नेमके काय होतं हे चित्र बघायला आवडेल. 24 मार्चला जरी निवडणूक असली तरी आतापासूनच पक्षांच्या बैठकांना भरपूर एक उत्साह निर्माण झालाय. उमेदवार मोठ्या संख्येने निवडणुकीसाठी आपापल्या पक्षांच्या कार्यालयामध्ये मुलाखती देताना दिसत आहेत. त्यामुळे पालघर शहरात निवडणूकमय वातावरण दिसायला लागलंय असं म्हणायला हरकत नाही. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गेल्या वर्षी जव्हार नगर परिषदेची निवडणूक झाली. जव्हार नगर परिषदेमध्ये शिवसेनेला सत्ता मिळाली, डहाणू नगर परिषदेमध्ये भाजपला सत्ता मिळाली. या स्थितीमध्ये काँग्रेसला जिल्ह्यावर आपली ताकद निर्माण करायची आणि त्यासाठी पालघर नगर परिषदेची निवडणूक ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बहुजन विकास आघाडी यासारख्या पक्षांसाठी महत्त्वपूर्ण आहे. या स्थितीत येत्या काही दिवसांमध्ये पालघर शहरवासीय कोणाच्या बाजूने मतदान करतात हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. धन्यवाद.